माय शिल्पा, आजही काम नाही लागलं हो बिचारे, काय करू? त्या मालकाकडे गेलती, म्हणत होता, बाई काम नाही आहे, अजून 2 महिने तू कामावर नको येऊ, दुसरीकडे कामही नाही भेटून राहिलं. आता घरात कसा आणू बिचारे?
हो ना, कामाच्या लयच विचार येते ना.
ओ आई, जेवायला काय केलं? लय भूक लागली.
बेसन पोळी आहे.
काय बाई, तू रोज रोज बेसन पोळी करत राहता.
आता जे केलं ते खाय. चल, वाढून देतो.
नाही, मला वरण भात पाहिजे.
ओ बाई, वरण भात कुठचं आणू आता? डाळ किती महाग आहे, लय महाग आहे आता डाळ, म्हणून मी डाळ काही आणली नाही आता.
मला सांगू नको, मला वरण भात पाहिजे.
असा हट्टपणा करायचा नाही. आपल्या घरी माहित आहे ना, काहीच नाही आहे. मी डाळ आणू नाही शकली, लय महाग आहे डाळ.
<laughs> मी नाही जेवत, जा.
चल बाई, येतो शिल्पा मी.
हो, या मग आता बाई.
दे त्या पोरीले वाढून गिळून दे, भूक लागली म्हणते.
हो, हो.
आई, मला वरण भात असन तर जेवतो मी.
ओ बाई, आजच्या दिवस खाय, मग उद्या मी नाही का तुझ्यासाठी स्पेशल मी वरण भात करेन. फक्त आजच्या दिवस
नाही, मला वरण भात पाहिजे म्हणजे पाहिजे.
आजच्या दिवसच खा ना, उद्या बनवून देतो म्हटलं ना तुले.
आई, तू रोज अशीच म्हणतो, नुसतं बेसन पोळी खाऊ घालतो, वरण देतो वरण देतो अशी म्हणतो आणि देतच नाही. नुसतं त्याच्यात मीठ नाही राहत, तिखट नाही राहत, पानचट बेसन खाऊ घालतो, माझ्या पोटात जात पण नाही.
ओ बाई, आजच्या दिवस खाय आता नाही का, आपल्या घरी हाय नाही, आपण काय एवढे श्रीमंती आहे नाही, आपल्या घरी जे असलं तेच खा लागते. तू एक काम कर, तू शाळेत जाय, तू पण खिचडी खाऊन ये, मला पण आण.
जाय बा, मी नाही जेवत आणि मी नाही आणत खिचडी. मी आता शाळेत पण नाही जात जाईन, मला वरण खिचडी पाहिजे म्हणजे पाहिजे आता.
काय करू बाई, लेकरं बेसन खात नाही म्हणते. आता काम धंदे नाही हाय, काम नाही हाय, कामाले नाही चालली. आता हिला वरण भात देऊ तरी नाही कुठचं मी, आता काही समजूनच नाही राहिलं मला आता. लय विचार आला आता मले. माझं डोकं एवढं दुखू राहिलं, मला चक्कर पण येऊ राहिली, कसं तरी वाटत आहे.
कायचा आवाज आहे? आई, आई, उठ. आई, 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 उठ. आई, उठ, आई, आई, आई. हे घे पाणी. काऊन पडली? चल, चल दवाखान्यात चल.
अगं, मला चक्कर आली ग थोडीशी, म्हणून पडली.
लवकर दवाखान्यात चल, चल, चल उठ. आई, आई, चल, तुला डॉक्टरनं आराम करायला सांगितलं आणि तू जेवण नाही केलं ना आज, म्हणून चक्कर आली. चल. आईला मी आता जेवायला देते आणि मी पण जेवते.
किती कठीण आहे स्वयंपाक करणं, आई कशी करत असेल? हे गाई जेव, तुला गोळी खायची ना?
नको बाई, मला नाही का बरंच नाही लागू राहिलं, गोडच नाही लागत आहे मला.
अगं बघ तर किती छान झालाय बेसन.
घे, तू पण नसन जेवली तर घे.
आई, किती छान झालाय बेसन. याच्या पुढे आता मी कधीच हट्ट नाही करणार, जे जे आहे ते खाणार.